नमो बुद्धाय. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. बुद्ध आणि धम्म. आज आपण पुस्तक वाचन करणार आहे. त्याच्या अगोदर सगळ्यांचं मंगल हो हेच बुद्धाच्या मी प्रार्थना करते आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर नक्की करा आणि मला सपोर्ट करूया. आज आपण वाचन करणार आहे सहाव्या भागामधला दुसरा भाग. चला आपण सहाव्या भागामधल्या दुसऱ्या भागामध्ये आज काय लिहिले हे तुम्हाला वाचून दाखवणार आहे. दुसरा भाग, समकालीनाविषयी बुद्धांची वृत्ती. नव्या तत्त्ववेत्याची शिकवण बुद्धा बुद्धाने स्वीकारली नाही. त्याची शिकवणुकीला त्याने दिलेले अमान्यता अकारण नव्हती. तो म्हणतो, पूर्ण काश्यप किंवा पकुंद कच्चायन ह्याचे तत्त्वज्ञान खरे मानले तर कोणीही वाटले ते वाईट गोष्ट करू शकेल किंवा कोणताही उपद्रव देऊ शकेल. एखादा मनुष्य सॉरी एखादा मनुष्य तर को कोणतीही सामाजिक जबाबदारी न स्वीकारता किंवा सामाजिक परिणाम न भोगता दुसऱ्यांची हत्या करण्याइतकीही मजल मारू शकेल. जर मखली गोसला चे तत्त्वज्ञान खरे मानले तर मनुष्य देवाचा गुलाम बनेल, तो स्वतःला मुक्त करू शकणार नाही. अजित केशब केशकंबाला चे तत्त्वज्ञान खरे मानले तर मनुष्य फक्त खाणे, पिणे व मजा करणे एवढ्याच गोष्टी करू शकेल. संजय बेलपुत्रा चे तत्त्वज्ञान खरे मानले तर माणसाला भटक्याचे जीवन जगावे लागेल आणि त्याला जीवनाचे निश्चित तत्त्वज्ञानाचे असणारे नाही. निगंठ न्यायपुत्ता चे तत्त्वज्ञान खरे मानले तर माणसाला आपले जीवन संन्यास व तपश्चर्या यांनाच वाह व्हावे लागेल आणि मग त्यांच्या सगळ्या सहज प्रवृत्ती व कामना ह्यांचे बिमोड होऊन त्याला संपूर्ण दासी करावे लागेल. याप्रमाणे तत्त्वज्ञानाचे सुज सुचविलेले कोणताही जीवनमार्ग बुद्धांना पटला नाही. हताश, असहाय आणि अविचारी माणसांचे हे विचार आहेत असेच त्यांना वाटले. म्हणून त्यांनी याबाबतीत अन्यत्र प्रकाशाचा शोध घेण्याचा ठरविले. हा आपला सहाव्या भागामधला दुसरा भाग आपला वाचन झाला आहे. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि मला सपोर्ट करा आणि शेअर नक्की करा माझ्या व्हिडिओला. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय, नमो बुद्धाय, नमो बुद्धाय. साधू साधू साधू.